परभणीतील पोलीस अत्याचार आणि कस्टडीतील दलित तरुणाच्या हत्येबाबत संबंधित अधिकाऱ्याला अटक करून कायदेशीर कारवाई करा, अशी मागणी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षानं केली आहे.
परभणी इथं बंदच्या दरम्यान पोलिसांनी केलेल्या अतिरेकी रानटी कारवाईत अनेक निरपराध नागरिकांवर जाणून बुजून अत्याचार करण्यात आले. सोमनाथ सूर्यवंशी या दलित तरुणाचा कोठडीत पोलिसांनी केलेल्या निर्घृण मारहाणीत मृत्यू झाला. संबंधित पोलीस अधिकाऱ्यांवर तातडीनं खुनाचा गुन्हा दाखल करून त्यांना अटक करावी, मृताच्या कुटुंबियांना 50 लाख रुपयांची तातडीची मदत जाहीर करावी आणि कुटुंबातील एका व्यक्तीला कायम शासकीय सेवेत सामावून घ्यावं, अशी मागणी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षानं केली. भाजप प्रणित महायुतीचं नव्या पेशवाईचं भ्रष्ट सरकार राज्यात आरूढ झाल्यानंतर लगेचच प्रशासनातील मनुवादी मुजोर झाल्याचंच या घटनांचं निदर्शक आहे. राज्य शासन आणि प्रशासनाच्या या जातीय वृत्तीचा माकप निषेध करत असून जनतेनं रस्त्यावर उतरून संविधानाच्या मार्गानं आपला संताप व्यक्त करावं, असं आवाहन केलं. त्यानुसार माकपनं शेकडो कामगारांना घेऊन 14 डिसेंबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालय इथं तीव्र निदर्शनं केली. याबाबत भविष्यात उग्र आंदोलन करण्यात येईल, असा इशाराही देण्यात आला.
निरपराध लोकांना अटक करण्यात लावलं, प्रचंड लाठीमार झाला, वाटेल त्यांना तुरुंगात डांबण्याचा प्रयत्न झाला. पोलीस कस्टडीमध्ये असताना प्रचंड मारहाण करण्यात आली. या मारहाणीमध्ये एक भीमसैनिक, शहीद झालेला सैनिक सोमनाथ सूर्यवंशी हा तरुण पोलीस कस्टडीमध्ये पोलिसांनी मारून त्याचा जीव घेतलेला आहे. याबद्दल महाराष्ट्र शासन आणि त्यांचे पोलीस या सगळ्यांचं मी कडकडीत निषेध करत आहे. 14 तारखेला जिल्हाधिकाऱ्यापुढं काळे झेंडे लावून प्रचंड निदर्शनं आम्ही केलेले आहे. आंबेडकरी जनता, श्रमिक जनता, दलित जनता एकत्रित येऊन या सरकारविरुद्ध उग्र निदर्शन करू आणि दलिताला संरक्षण दिल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही.